नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मजेत ना? मस्त ना? मजेत कसे असाल तुम्ही? ह्या व्हिडिओपर्यंत जर तुम्ही आलाच असाल तर नक्कीच काहीतरी गंभीर विषय चालू आहे तुमच्या मनात आणि डोक्यात खूप सारी निगेटिव्हिटी चालू आहे आणि मनात 1750 विचार चालू आहेत. सो आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये ते सगळं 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 खतम करून टाकायचं आहे. आपल्याला सगळे विचार घालवून टाकायचे आणि त्यासाठी मदत करणार आहे मी. सो मी एवढंच सांगेन की हा व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण ऐका. हा व्हिडिओ बघताना पूर्ण कान उघडे ठेवून ऐका आणि डोळे उघडे ठेवून बघा. सो मी आता तुम्हाला जे काही सांगणार आहे त्याच्याकडे फक्त तुम्ही लक्ष द्या, बाकी काहीही करू नका. आता जे काही झालंय, तुम्ही आता ज्या मनस्थितीतून जात आहात ते खरंच खूप अंडर प्रेशर असल्यामुळे असेल कदाचित, किंवा मम्मी पप्पा आपल्याला जोर देत आहेत की अरे चल अभ्यास कर, अभ्यास कर, आता झालं, राहिले किती दिवस. या प्रेशर खाली येऊन तुम्ही हा विचार करत असाल की नाही बस बाबा माझ्या नाही होत आहे, मी आता sucide करायला जातो, हे करतो ते करतो, असे घाणेरडे घाणेरडे विचार तुमच्या मनात येत आहेत. आणि दुसरं म्हणजे तुम्ही अख्खं वर्ष काहीही केलेलं नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रेशरने या सगळ्या निगेटिव्हिटी तुमच्या डोक्यात बाहेर निघतात. सो आता ही निगेटिव्हिटी घालवायची कशी, कारण तुमच्याकडे आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत. मग अभ्यासाला वेळ द्यायचा का कशासाठी वेळ द्यायचा आपण नक्की, बरोबर की नाही? सो हे सगळ्या गोष्टींवर जर तुम्हाला मात करायची असेल तर मी आता जे काही सांगते ते कान उघडे ठेवून ऐका. पहिली गोष्ट तुम्हाला सकाळी करायची आहे, सकाळी तुम्हाला सगळ्यात उठल्यावर मीठ हातात घ्यायचंय, मीठ हातात घ्यायचंय, हात बंद करायचे आणि तुम्हाला स्वतःला म्हणायचंय, हे बघ मी माझ्यातली सगळी सगळी निगेटिव्हिटी घालून देतोय, मला ही सगळी निगेटिव्हिटी काढून टाकायची आहे, माझ्या विचारांमध्ये जी निगेटिव्हिटी चालू आहे ती सगळी मला काढून टाकायची आहे, मला आता फक्त आणि फक्त छान विचार करायचे आहेत आणि मी जितके काय काय घाणेरडे विचार करतोय, मला निगेटिव्ह विचार येऊन जो काय माझा अभ्यास होत नाहीये, जे काय मला त्रास होतोय, मी तो सगळा त्रास काढून मी आता स्वतःमधून काढून टाकतोय. आणि हे तुम्ही या एनर्जीला सांगायचंय आणि वाहत्या पाण्यामध्ये तुमचे हात धुवून टाकायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल काय ही वेडी बाई आहे, एक तर exam ला कमी वेळ राहिलाय आणि माझ्याकडे आता अभ्यास करू का मी या सगळ्या गोष्टी करत बसू.
तर हे बघा, 4-5 जणांकडनं निगेटिव्ह गोष्टी ऐकण्यापेक्षा आपल्याला स्वतःला वेळ द्या. पहिली ती निगेटिव्हिटी काढून टाका आणि ती निगेटिव्हिटी जोपर्यंत निघत नाही तुमच्यातली तोपर्यंत तुम्ही कितीही अभ्यास करा, घंटा काही होणार नाहीये लाईफमध्ये. सो पहिलं तुम्हाला काय करण्याची गरज आहे, स्वतःवर काम करण्याची गरज आहे आणि कमी दिवस उरलेत म्हणून ही गोष्ट करणं तर नक्कीच गरजेची आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला कारणही सांगेल की मीठ आणि पाणी या दोन गोष्टींमध्ये एक शक्ती आहे, स्वतःची एक एनर्जी आहे आणि त्याचा वापर तुम्ही स्वतःसाठी करायचा आहे. मीठ ही नेगेटिव्ह एनर्जी खेचून घेणार आहे, त्यामुळे मिठाला तुम्ही हातात घेऊन तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये जेवढे विचार आहेत ते निघून जात नाही ना तोपर्यंत तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला तुमचं मेंदू ॲक्सेप्ट करणार नाही. सो पहिली गोष्ट काय करायची, तुमच्या मेंदूतली घाण जी काही आहे ती तुम्हाला त्या मिठाच्या एनर्जीद्वारे तुम्हाला काढून टाकायची आहे. त्यामुळे दररोज सकाळी उठल्यावर लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही मीठ हातात घेऊन पूर्ण निगेटिव्हिटी काढून वाहत्या पाण्याखाली तुमचे हात धुवून टाकायचे. आता सेकंड गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ पाठवणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये 4 वाक्य आहेत, ती तुम्हाला 108 वेळा बोलायची आहे. माहिती आहे मला तुमच्याकडे टाइम कमी आहे, पण तुम्हाला स्वतःला 12 मिनिटं तुम्ही नक्कीच देऊ शकता, कारण ते तुमच्यासाठी खरंच गरजेचे आहेत. कारण इकडच्या तिकडच्या 4 गोष्टी ऐकून तुमचं भलं नाही होणार आहे. तर सकाळचे 12 मिनिटं देऊन तुम्ही खूप पुढे जाणार आहात आयुष्यात. सो ते 12 मिनिटं द्या, कानात हेडफोन्स घाला आणि तुम्हाला 4 वाक्य फक्त 108 वेळा बोलायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे I am sorry, please forgive me, I thank you and I love you. आता हे कोणाला बोलायचंय तुम्हाला? तुम्ही ज्या कोणी देवाला मानता, तुम्ही स्वतःच्या एक स्पिरिच्युअल तुमच्याकडे जी काही शक्ती आहे त्या शक्तीला मानता, तुम्ही ज्या कुठल्या शक्तीला मानता त्याला हात जोडून, तुम्ही हात जोडून बसा किंवा रिलॅक्समध्ये बसा, कानात हेडफोन घालायचे आणि ते तुम्हाला एकदम फील करून बोलायचे. आता जे काही तुमच्याकडनं चुका झालेल्या आहेत त्याच्यामुळे तुमच्या मनात हे निगेटिव्ह विचार येत आहेत, त्यांना तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे, I am sorry आणि प्लीज मला माफ करा, Please forgive me, I thank you, I love you. कारण तुम्ही प्रत्येक वेळेला देवाकडे काही ना काहीतरी मागत असाल. आताही तुम्ही परीक्षेच्या वेळेला मागत असाल, देवा माझी परीक्षा चांगली जाऊ दे, प्लीज चांगली जाऊ दे, मी तुला हे देईन, मी तुला ते देईन. देवाला त्या गोष्टीची गरज नाही आहे. आता देवाला फक्त thank you बोलण्याची गरज आहे. आपण ग्रॅटिट्यूड खूप कमी करतो. देवाला असू दे किंवा माणसांना असू दे, आपण thank you खूप कमी कमी वेळा बोलतो. तुम्हाला तीच गोष्ट करायची आहे. तुम्हाला स्वतःच्या युनिवर्सला, स्वतःच्या देवाला thank you बोलायचं आहे की तू मला जे काही देतोयस त्याबद्दल मी थँकफुल आहे. देव तुम्हाला तथास्तु बोलणार, तुम्हाला ज्या गोष्टी आहेत तुमच्याकडे त्या तुम्हाला मिळणार आहेत. सो तुमच्या आतमध्ये एक शक्ती आहे, तुमच्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती आता तुम्हाला जागवण्याची गरज आहे. आणि ती जागृत केल्यानंतर ती पॉझिटिव्हिटी तुमच्या मेंदूपर्यंत जाणार आहे आणि ती तुम्हाला हेल्प करणार आहे की परीक्षेमध्ये पुढे जाण्यासाठी. आता हे 108 वेळा तुम्ही बोललात, त्यावेळेला तुम्हाला काय झालं, तुमच्या मेंदूला पॉझिटिव्हिटी मिळाली, एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आहे, सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक दृष्टिकोन नवीन तयार करण्याची एक ऊर्जा मिळाली आहे. सो त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, शांत राहायचंय. 108 वेळा बोलून तुम्हाला शांत राहायचंय. आणि त्यानंतर तुम्ही असं इमॅजिन करायचंय की तुमच्या हातात एक पेपर आलाय आणि तो त्यातले जेवढे काही क्वेश्चन्स आहेत तेवढे तुम्ही पाठांतर केलेलेच आहेत. तुम्हाला प्रेझेंटमध्ये तुमच्या मेंदूला ही गोष्ट ट्रेन करायची आहे की हातात एक मस्त पेपर आलाय, शांतपणे तुम्ही बसलाय पेपरला आणि ते सगळे क्वेश्चन्स तुम्हाला आलेले आहेत जे तुम्हाला हवे आहेत आणि तुम्ही खूप खुश झालात आतून, तुम्ही खूप एनर्जेटिक झालात सोडवण्यासाठी आणि तुम्ही बसून शांतपणे सॉल्व करताय. हे तुम्ही दररोज करायचं आहे. ह्या टेक्निकला बोलतात हो ओपोनोपोनो. सो ह्या टेक्निकने तुम्ही तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण करणार आहात आणि तुम्ही तुमच्या मेंदूला ट्रेन करणार आहात की माझ्या लाईफमध्ये जेवढं काही झालं आहे, आता जेवढं काही होत आहे ते सगळं पॉझिटिव्ह आहे आणि डेफिनेटली ह्याचे रिझल्ट तुम्ही मला नक्कीच शेअर करणार आहात exam झाल्यानंतर की खरंच काय फरक पडला ह्या गोष्टीमुळे. तुम्हाला आता ह्या सगळ्या गोष्टी खूप वेडसर वाटत असतील, पण खरंच तुम्हाला जर तुमचं भलं करायचं असेल तर ह्या दोन गोष्टी नक्की ट्राय करून बघा आणि प्रेझेंटमध्ये राहा. प्रेझेंटमध्ये सतत विचार करा की हा माझं चांगलं झालेलं आहे, मला पेपर खूप छान गेलेले आहेत आणि एक टार्गेट सेट करा. 60चं असू दे, 50चं असू दे, 70चं असू दे, तुम्हाला जे काय टार्गेट आहे, तुम्हाला ज्या काही मार्काने तुम्हाला पास व्हायचं आहे त्याचा विजन बोर्ड लावा, एक विजन ठेवा, ते तुमच्या डोळ्यासमोर असू दे, जिथे तुम्ही अभ्यास करताय, जिथे तुम्ही अभ्यासाला बसलात, जिथे तुम्ही सतत बसताय तिथे समोर तो एक विजन बोर्ड लावा, तिथे तुमचं टार्गेट लावा आणि अभ्यास करताना सतत त्या टार्गेटकडे बघत राहा. नक्कीच ते टार्गेट तुम्हाला भेटणारच आहे, कारण तुम्ही मेंदूला सांगितलेलं की मला एवढे टक्के भेटणारच आहेत. सो आता नेगेटिव्हिटी सगळी सोडून द्या, झालं गेलंय, त्याचा विचार करणं सोडून द्या, वर्षभर टंगळपणा केला तो सोडून द्या. आता तुमच्याकडे कमी वेळ राहिलाय, त्या कमी वेळेचा तुम्ही चांगला वापर करा, एवढंच सांगेन मी तुम्हाला. मी जास्त व्हिडिओ ताणत नाही आहे, कारण मला हा व्हिडिओ करणं खरंच गरजेचं वाटलं, कारण खूप जण ह्या तणावातून जात असतात आणि खूप ह्या अतिविचारामुळे खूप जणांचे जीवसुद्धा जातात. सो त्यांना आपल्याला हेल्प करायचं आहे. सो हा व्हिडिओ त्यांना सगळ्यांना शेअर करा जे खूप भावनिक होतात ह्या गोष्टींना घेऊन किंवा आई वडिलांच्या प्रेशरखाली मुलं sucide करायचा विचार करतात. खरं तर हे एज आपलं असं असतं की आपण आई वडिलांना सुद्धा समजू शकत नाही. आई वडील आपल्या आपल्या भल्याचाच विचार करत असतात ह्या वेळेला आणि आपण तो प्रेशर समजू शकत नाही. मान्य आहे, तुमचं वय खूप लहान असतं ह्या गोष्टी समजण्या इतपत, त्या गोष्टी जाऊन तुम्हाला पुढे समजणारच आहेत, पण ह्या गोष्टी समजण्या इतपत आपल्याला हे एज नसतं. पण आता मी तुम्हाला या ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या नक्की करून बघा. आणि ह्या दोन गोष्टीच नुसत्या करायच्या नाही आहेत, तर एकदम पॉझिटिव्हिटीने तुम्ही अभ्यास करायला स्टार्ट करा. कमी वेळ राहिलाय ना, हो राहिलाय कमी वेळ आपल्याकडे, तुम्हाला जितकं होतंय तितकं करा. आणि जे क्वेश्चन्स येत आहेत ना तुम्हाला, ते तुम्ही इथे मेंदूला सांगा की हा तोच क्वेश्चन मला आलाय पेपरमध्ये, सारखं सांगत राहा, नक्की तो क्वेश्चन येणारच आहे तुम्हाला पेपरमध्ये. फक्त फ्युचरमध्ये हा देवा येऊ दे येऊ दे येऊ दे बोलू नका, आलाय असं समजवा स्वतःला, आलाय तोच क्वेश्चन आलाय तुम्हाला. आणि पॉझिटिव्ह विचार करून अभ्यास करायला लागा, कारण अभ्यास ठेवून जर तुम्ही मी सांगते त्या गोष्टी करणार तर डेफिनेटली ते वर्क नाही होणार आहे. तुम्हाला स्वतःला पण हातपाय हलवायला लागणार आहेत. सो आता तुमच्याकडे कमी वेळ राहिलाय, त्याचा यूज करा. बाकीच्या निगेटिव्ह पीपल्सला तुमच्यापासून लांब ठेवा, कारण ते आता कामी येणार नाहीये तुमच्या. कोण कोण सांगत राहील, अरे हे केलं नाहीयेस, ते केलं नाहीयेस, हे झालं नाहीये, अरे हे तुम्हाला प्रेशर खालीच टाकणार आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना लांब ठेवा, सगळ्या विचारांना लांब ठेवा. आता फक्त तुम्हाला अभ्यास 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 करायचा आहे आणि स्वतःसाठी पहाटे उठून ही 12 मिनिटं आणि त्याच्या आधी जे क्रिया सांगितल्या आहेत त्या क्रिया करण्यात घालवायच्या आहेत, बास एवढंच करायचं आहे. आणि मी तुम्हाला एवढंच बोलेन की आता झालं गेलेलं विसरून जा. All the best, positive energy लावा, पॉझिटिव्ह एनर्जी लावा, पॉझिटिव्ह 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 विचार करा, नीट अभ्यास करा, जेवढा कमी वेळ राहिला नीट अभ्यास करा, एकदम पॉझिटिव्हिटीने अभ्यास करा. आणि डेफिनेटली या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग होणार आहे. आणि आत्ता मी तुमच्याकडे वेळ मागणार नाही आहे, कारण हा तुमच्या परीक्षेचा वेळ आहे. तुम्ही ह्या व्हिडिओसाठी वेळ दिला तो तुमच्यासाठी होता हे मान्य करा, कारण देवाला, तुमच्या देवाला आणि तुमच्या एक स्पिरिच्युअल शक्तीला तुम्हाला वेकअप करण्याची गरज होती. सो समजा की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचलेला आहे आणि आता वर्कआउट करायला स्टार्ट करा. सो माझ्याकडनं सगळ्यांना ऑल the best. चांगली exam द्या, चांगला पॉझिटिव्ह विचार ठेवा, काही होणार नाही, सगळं पॉझिटिव्ह होणार आहे तुमच्या आयुष्यात. आणि सगळ्यांना ऑल the best म्हणेल मी. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच काय काय मोटिवेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत राहीन. आणि कमेंट करायला जास्त वेळ आता वाया घालवू नका. जेव्हा तुमची exam होईल, खरंच निगेटिव्ह, खरंच काहीतरी तुमच्या पॉझिटिव्ह रिझल्ट आला असेल हा व्हिडिओ बघून, so please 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 comment करा आणि स्वतःला मोटिवेट करत राहा. Thank you so much. Shri Swami Samarth.